बालमित्रांनो, सर्वांना नमस्कार. आज आपण एका छोट्याशा आणि गोड कार्यक्रमानिमित्त आपल्या शाळेत इथं एकत्रित जमलो आहोत. आपल्या शाळेतील तीन चिमुकल्यांनी विविध गुणदर्शन स्पर्धेत जामखेड तालुक्यात क्रमांक मिळवले आहेत, त्यांनी यश मिळवलं आहे. आज आपण त्यांचा सन्मान करण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आजच्या या सत्काराच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आपल्या शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय पांडुरंग भाऊ धेंडे यांनी भूषवावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्या शाळेचे पालक श्री विठ्ठलभाऊ ठेंगील हेही हजर आहेत आणि आपल्या शाळेचे दुसरे होतकरू पालक, ज्यांची दिवसातून किमान एक तरी चक्कर शाळेमध्ये होते, काय चाललंय काय नाही ही अगदी आस्तेवाईकपणे चौकशी करतात, केतनचे मामा उर्फ आपल्या सर्वांचे लाडके बाबू नाना असं आपण त्यांना बोलतो आणि आपल्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री चिलगर सर, ज्यांच्या मार्गदर्शनाशिवाय ही शाळा पुढे जाऊ शकत नाही, ज्यांच्या प्रेरणेशिवाय शाळा पुढे जाऊ शकत नाही, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या चिमुकल्यांनी यश मिळवलं आहे. विविध गुणदर्शन स्पर्धा 2023-24 पंचायत समिती जामखेड व जिल्हा परिषद अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा जामखेड या ठिकाणी पार पडली. आनंद व अभिमानाची गोष्ट अशी आहे की आपल्या शाळेतील सरल Lahu Borate हिने किलबिल गटातून तर सागर विठ्ठल ठेंगील याने बालगटामधून तालुक्यातून प्रथम क्रमांक मिळवला आहे आणि त्यांची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. आणि आपल्याच शाळेत शिकत असणारा तिसरा विद्यार्थी कार्तिक वैजनाथ चिलगर यानं किशोर गटामधून तालुक्यातून द्वितीय क्रमांक मिळवला आहे आणि आपल्या शाळेच्या नावलौकिकामध्ये भर टाकली आहे. मला इथे उपस्थित असणाऱ्या सर्व बालमित्रांना हे सांगावंसं वाटतं की ज्या विद्यार्थ्यांनी प्रावीण्य मिळवलं आहे, ज्या विद्यार्थ्यांनी यश मिळवलं आहे, ते काही वेगळे नाहीत, ते काही वेगळं काही अन्न खात नाहीत, ते तुमच्यासारखेच आहेत, तुमच्यासारखंच अन्न ते खातात, तुमच्या सोबत इथं राहतात, तुमच्याच शेजारी बसतात वर्गामध्ये. पण आज त्यांनी त्यांचं स्थान तालुक्यातले जर असे मुलं बोलवले तर त्यांना तुमच्यापासून उठून तालुक्याच्या लेवलला जावं लागेल आणि उद्या कदाचित जिल्ह्याच्या लेवलमध्ये सुद्धा ते चमकणार आहे.
याचं कारण काय माहितीये का? त्यांच्या आतमध्ये असणारी दुर्दम्य इच्छाशक्ती की मला मेहनत करायची, सर जे सांगतायत ते अगदी मनापासून मला करायचं आहे, त्या सूचनांचं पालन करायचं आहे, कठीण परिश्रम मला घ्यायचा आहे आणि यशाला गवसणी घालायची आहे. बालमित्रांनो लक्षात घ्या, यश आणि अपयश याच्यामध्ये छोटीशी रेष असते पहा. ती रेष ओलांडून पलीकडं आपण गेलो की आपली गणना यशस्वी लोकांमध्ये होते. ती रेषेच्या जवळ जाऊन थांबलो पण अलीकडेच थांबलो तरी आपली गणना अपयशी लोकांमध्ये होते. मुळात यश अपयश असं काही नसतं बरं का, पण आपल्याला काहीतरी करण्याची संधी त्या रेषेच्या पलीकडे गेल्यानंतर मिळत असते, अलीकडे मिळत नाही. असं म्हणतात, आपल्या स्वप्नांचा पाठलाग करत असताना जो कधीही थकत नाही, थांबत नाही, अपयशाने खचून जात नाही, तोच भविष्यात जाऊन आपली स्वप्न पूर्ण करतो. आपल्याला आपली जी स्वप्न पूर्ण करायची आहे त्यासाठी आपल्याला विशिष्ट लेवलपर्यंत जाऊन थांबायचं नाहीये, अनलिमिटेड प्रयत्न करायचे, अनलिमिटेड प्रयत्न करायचे, तर आपण यशस्वी लोकांच्या त्या पंक्तीमध्ये, त्या रांगेमध्ये जाऊन उभा राहू शकतो, बसू शकतो. नाहीतर आयुष्यभर आपल्याला दुसऱ्यांसाठीच टाळ्या वाजवाव्या लागतात. अशी जिद्द बाळगायची बालमित्रांनो की आपल्यासाठी कोणीतरी टाळ्या वाजवल्या पाहिजेत, आपल्याला कोणीतरी सॅल्यूट केला पाहिजे. जसं त्या दिवशी साहेब म्हटले की एक दिवस तुम्हाला सुद्धा असं वाटणार आहे की इथून मला इथपर्यंत यायचं, या खुर्चीवर बसण्याची संधी मला भेटली पाहिजे, त्यासाठी मेहनत घ्यायची आहे. मग आपल्या शाळेतील हे जे तीन बालमित्र आहेत त्यांनी खरोखर म्हणजे खूप मोठं यश आहे बरं का. हे वाटतं तितकं सोपं नाहीये. पाहिजे ती साधनं भेटतात, पाहिजे ते मार्गदर्शन भेटते, सुखसुविधा सर्व काही मिळतात. त्या तुलनेमध्ये आपल्या शाळेतील ग्रामीण भागातील, दुर्गम भागातील ही मुलं ज्यांना सुविधाचा अभाव आहे, आज तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक आलाय तरी विठ्ठल भाऊ म्हणतात की यावंच लागेल का, म्हणजे संघर्ष तेवढा आहे. म्हणजे महत्वाची गोष्ट आहे की संघर्ष तेवढा आहे. म्हणजे स्वतःचं लेकरू तालुक्यामध्ये पहिलं आलंय आणि त्याच्या सत्कारासाठी सर यावंच लागेल, कारण समोर घेतलेलं जे काम आहे ते काम केल्याशिवाय पैसा भेटणार नाही, ते काम करावंच लागणार आहे. कारण रोजचा हातातोंडाचा संघर्ष आहे, जीवन मरणाचा संघर्ष आहे. सातत्यानं काम करायचं, थकायचं नाही. मी जर थांबलो तर माझी ही चिलेपिले उपाशी राहणार आहेत, त्यांच्या भविष्यासाठी मला आज खपावं लागणार आहे, म्हणून खपणारी ही माणसं. कार्तिकचे वडील कर्नाटकमध्ये ऊस तोडतायत, लेकरांनी इथं तालुक्यामध्ये नावलौकिक मिळवलं.
खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे याच्यामध्ये तुमचा निष्काळजीपणा आहे असं मला म्हणायचं नाही, पण परिस्थिती माणसाला खूप काय करायला भाग पाडते. पण आपल्या सोबत आलेल्या परिस्थितीला तिच्याशी दोन हात करून संघर्ष करून ती परिस्थिती बदलण्याची धमक आपल्या कामामध्ये, आपल्या विचारामध्ये असायला पाहिजे आणि ती तुम्ही तिघा जणांनी करून दाखवलेली आहे. तिसरी चिमुकली आपल्याच वर्गातली सरळ, त्या शिक्षक आणि वडील म्हणून खूप अभिमान वाटतो तिचा. या तीनही लेकरांसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात. आनंद काय असतो, अभिमान काय असतो, किती माणसाचं मन भरून यावं. जेवढं तुमचं माझं मन भरून आलं नाही, एवढं मन एका माणसाचं भरून आलं आपल्या शाळेतल्या लेकरांसाठी. जयवंत पोले हिंगोलीला आहेत. महावितरणमध्ये ऑपरेटर म्हणून काम करतात. दर महिन्याला 1 तारखेला हा माणूस धनगर वस्ती शाळेसाठी 1000 रुपये पाठवतो. काल ज्यावेळेस हे फळा लिहिल्याचा मी व्हिडिओ टाकला होता त्यांचा, माझ्या अकाउंटला अगोदर त्यांनी 3000 रुपये पाठवले. सर, लेकरांना काहीतरी घ्या, जंगी सत्कार करा की त्यांना वाटलं पाहिजे यायला आम्ही काहीतरी मिळवलंय आणि जी मुलं खाली बसली आहेत त्यांना वाटलं पाहिजे की आम्हाला सुद्धा असं यश मिळवायचं आहे. त्या माणसाने तिथून 3000 रुपये पाठवले आहेत. सर, अविस्मरणीय काहीतरी गोष्टी तुम्ही करा, मुलांचा सत्कार झाला पाहिजे, जंगी सत्कार झाला पाहिजे. आणि त्यांनी मग आपल्या विद्यार्थ्यांसाठी काल काल दिवस गेला, ट्रॉफ्या बनवून घेतल्या, त्यांना रजिस्टर आणलेले आहेत आणि आणखी एक चांगल्या क्वालिटीचे पेन पण त्यांना मागवलेले आहेत, ते आल्याच्या नंतर त्यांना देऊयात. आपल्या स्वतःच्या आनंदात आपण आनंद साजरा करतोच हो. मला काहीतरी भेटलं तर मी खुश होतो आहे, पण दुसऱ्याच्या आनंदामध्ये आनंद मानणारी माणसं, मला असं वाटतं ते देवाची रूपच आहेत दुसरे. जयवंत पोले सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आपल्यापासून हा माणूस 300-400 किलोमीटर दूर आहे, परंतु तिथून त्या माणसाचं लक्ष या शाळेतील घडामोडींवर आहे. इथं काय चाललंय सर, कुठली गरज लागू द्या, कधीही सांगा, हाक मारा मला, मला सांगा की इथे इथं एखादं काम पैशामुळे कमी पडते, मला सांगा फक्त. म्हणजे इतकी तळमळ, खूप मोठा विचार आहे. कार्तिक ये समोर इथं अगोदर. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे कार्तिकसाठी. जे म्हणतो ना आपण, जे कळना कोंडा असेल तो खायचा आहे, जे आजी आजोबा खायचे देतील करून घालतील ते खायचे, शाळा शिकायचे, धडपड करायची आहे, मेहनत करायची. आई वडिलांची आठवण जरी आली तरी फोनवर बोलायचं आहे फक्त, कारण वडील कुठंतरी 1500-500 किलोमीटर कर्नाटकमध्ये लांब गेलेले आहेत ऊस तोडण्यासाठी, तिथून मेहनत घेत आहेत. एका गाडीवर भागत नाही म्हणून त्या दिवशी मी बघितलं, त्यांना फोन केला, म्हणले सर सकाळी एक खेप खाली करून आलोय, म्हणले दुसरी एक खाली करायला आलोय मी. म्हणजे इतकं कष्ट ह्या लेकरांचं भविष्य बदलण्यासाठी त्यांना घ्यावंसं वाटतंय.
आणि बाळा, तू पण बापाचं नाव कमवलंस. म्हणजे ज्या पद्धतीने मेहनत घेतलीस तू, खूप मेहनत घेत आहेस. तुझा अभिमान वाटतोय आम्हाला. आज तिथे शाळेला तू प्रेझेंट केलंस, ही खूप मोठी गोष्ट आहे. जोरदार टाळ्या आपल्या कार्तिक बाळासाठी वाजवून घ्या. त्याचा या ठिकाणी आज सन्मान होतो आहे. उपस्थित सर्वच आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विठ्ठल भाऊ, बाबूनाना आणि चिलगर सरांना मी विनंती करतो की त्यांनी कार्तिकचा जंगी सत्कार या ठिकाणी करायचा आहे. दुसरा आपल्या शाळेतील चिमुकला, मूर्ती लहान आणि कीर्ती महान असं ज्याच्यासाठी आपण बोलतो, म्हणजे मला असं परत सारखं वाटतं त्याच्याकडे बघून की याला परत एकदा पहिलीलाच ऍडमिशन द्यावं आपण, <laughs> कारण तो आणखी पहिलीत बसला तरी पहिलीच्या पोरांपेक्षा लहानच दिसतो काय की. मी विनंती करतो सागरला, त्यांनी समोर यावं इथं. जोरदार टाळ्या वाजवा सागरसाठी. हा, मी बसल्याच्या नंतर सागर एवढा दिसतोय पहा, म्हणजे इतका उंच आहे सागर. सागर इयत्ता चौथीच्या वर्गामध्ये शिकतो, पण ह्या चिमुकल्याचा आज सर्वांना सांगायला आवडेल की तालुक्यामध्ये पहिला क्रमांक आलाय हस्ताक्षरामध्ये. त्याचे वडील तिथं बसलेत, विठ्ठल भाऊ, गौंडी कामगार आहेत. ऊन, वारा, पाऊस सातत्यानं इतरांची घरं उभं करण्याचं काम हा माणूस करतो. लेकरांच्या शिक्षणामध्ये कुठलीही कमी पडू नये, त्याला चांगले शिक्षण भेटावं यासाठी धडपडतो. शाळेच्या मदतीला धावून येतो. आपल्या शाळेचं वॉल कंपाऊंड जे आहे ते त्यांनीच बांधलेलं आहे. आणि आज ज्यावेळेस सागरचा तालुक्यामध्ये नंबर आला, त्यावेळेस ज्यावेळेस त्यांना फोन केला त्यावेळेस त्या माणसाच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. मला असं वाटतं शिक्षण व्यवस्थेचं यापेक्षा दुसरं सुंदर चित्र असू शकत नाही. ज्यावेळेस लेकराच्या कर्तृत्वासाठी बापाच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू येतात ना, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि सागर, हे तुझ्यामुळे झालं. वडिलांना मिठी मार, जा जा. वा, खूप छान. म्हणजे आनंद आहे या गोष्टीचा की अशी मुलं घडत आहेत जी धडपडत आहेत, प्रकाशाच्या शोधामध्ये निघालेली आहेत. आणि सागरचा या ठिकाणी सन्मान होतोय. ज्यावेळेस लेकाच्या कर्तृत्वाचा सन्मान बापाच्या हस्तेच होतो, याच्या इतका आनंद दुसरा राहत नाही. तर मी विनंती करतो परत एकदा यात उपस्थित असणाऱ्या सर्वांना की सागरचा सत्कार करायचा आणि जोरदार टाळ्या आपण सागरसाठी वाजवूया. पिल्लू, अभिमान आहे मला तुझा.
जोरदार टाळ्या वाजवूयात आपण सगळे. कोरे सरांचे खूप खूप धन्यवाद की त्यांनी ही संधी दिली, लेकरांचं कौतुक करण्याची संधी दिली, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली. तुमच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना भेटलेल्या या ट्रॉफ्या आयुष्यभर त्यांना बळ देणार आहेत. त्यांच्या घरामध्ये ज्या ज्या वेळेस ते याला पाहतील की आमच्या बालपणी, आमच्या लहान वयामध्ये आम्ही त्यावेळेस हा पराक्रम केला म्हणून आमची ही आठवण आहे, ही त्याच्याकडे पाहतील आणि मोठं होतील. आणि ज्यावेळेस मोठं होतील, मोठं झाल्याच्या नंतरही त्यांचं बालपण अनुभवतील. इतका मोठा अविस्मरणीय अनुभव तुम्ही शाळेसाठी दिलेला आहे. मी चिलगर सरांना, अध्यक्ष महोदयांना आणि उपस्थित पालकांना विनंती करतो की त्यांनी सरलचा सन्मान करावा. बसलेल्या बालमित्रांना मला हे सांगायचं आहे की पुढच्या वर्षी ही संख्या कुठेतरी 7-8 दिसली पाहिजे समोर किमान. म्हणजे वेगवेगळ्या इव्हेंटमध्ये आपली मुलं गेली आणि चमकली डायरेक्ट, दुसरा ऑप्शनच नाही काहीच. एवढी मेहनत आपल्याला घ्यायची आहे. इथून मागचा काळ आपला गेला, पण इथून पुढे असं काय करायचंय, अशी काय मेहनत घ्यायची आहे की एक दिवस माझ्यामुळं माझ्या आईवडिलांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आले पाहिजेत. आपल्या आईवडिलांच्या डोळ्यामध्ये आलेले अश्रू आणि आपल्या आईवडिलांच्या तोंडून निघणारे आपल्यासाठीचे उद्गार, आयला लेकरांनी माझं नाव कमवलं, हे कमवायचंय बालमित्रांनो तुम्हाला. कधीतरी तुम्हाला ही गोष्ट आठवेल की यस, हे धनगर वस्ती शाळेमध्ये आम्हाला भेटलेलं बाळकडू आहे आणि आज मी या ठिकाणी आहे. आपल्याला फक्त स्पर्धा मिळवून नोकऱ्या मिळवायच्या आणि कोणाला तरी जिरवायचे असं नाहीये. आपल्याला चांगला माणूस बनायचा आहे. हा, आपल्याला चांगला माणूस बनायचंय. एकदा तुम्हीच तुमच्यासाठी टाळ्या वाजवा आणि आज या सत्काराच्या कार्यक्रमामधून ही प्रेरणा घ्या की आम्ही हे करून दाखवणार. सर, पुढच्या वर्षी माझा सत्कार मी 100% तुम्ही करावं असं मी काहीतरी करून दाखवलं.